राज्य सरकारने मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये काढलेल्या GRच्या विरोधात आता OBC समाज आक्रमक झाला आहे आणि धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर OBC समाजाच्या वतीने धरणं आंदोलन करण्यात येतं. या ठिकाणी जर आपण पाहिले तर मोठ्या संख्येने OBC बांधव जे आहेत या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांची प्रमुख मागणी काय आपण जाणून घेणार आहोत. हे सर्व बांधव आपल्यासोबत आहेत. मला सांगा, आज आंदोलन करताय, काय मागणी?
आमची प्रमुख मागणी अशी आहे की मराठा समाजाला आमच्या 50% आरक्षणामध्ये कुठलंही आरक्षण देण्यात येऊ नये, शैक्षणिक आरक्षण देण्यात येऊ नये, सामाजिक आरक्षण देण्यात येऊ नये व त्यातली त्यात आणखी एक महत्त्वाचा त्यांचा जो आरक्षण घेण्याचा मेन मुद्दा आहे तो म्हणजे राजकीय आरक्षण त्यांना हवं आहे. तर या OBC समाजाच्या जे आरक्षण आहे त्या आरक्षण 27% आहे. तर या 27% आरक्षणामध्ये कुठल्याही याच्यात इतर समाजाला व मराठा समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये अशी आमची प्रमुख मागणी आहे. काल परवा महाराष्ट्र शासनाने जो GR Maratha समाजासाठी काढलेला आहे, ज्याचा हेतू आहे की OBC समाजामध्ये समावेश करण्याबाबतचा हेतू आहे, तर हा महाराष्ट्र शासनाने काढलेला GR जो आहे तो त्वरित रद्द करावा. आम्ही अन्यथा त्याबद्दल आम्ही तीव्र आंदोलन करणार आहेत.
मुख्यमंत्र्यांनी एक बाईट दिलेली आहे, त्याच्यामध्ये ते म्हणतायत की ह्याच्यामध्ये OBCला कुठलाही धक्का लागत नाही. मग कसं बघता तुम्ही आज आंदोलन?
धक्का लागत नाही म्हणतात हे खरं आहे, परंतु धक्का लागल्यासारखं संपूर्ण OBCचं मत झालेलं आहे. जो GR Shinde कमिटीने काढलेला आहे त्या GRमध्ये शेवटचा जो पॅराग्राफ आहे त्या पॅराग्राफमध्ये आम्हाला थोडा OBC समाजाला धक्का लागतो, हे आमचा संभ्रम निर्माण झालेला आहे.